नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी चालता बोलताच्या सीझन चारमध्ये मी प्रतीक वंदना वानखडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण महाराष्ट्र दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये यवतमाळमधील आपल्या शोच्या दुसऱ्या क- शोसाठी आलो आहोत ॲस्पायर अकॅडमी येथे. मी सर्वप्रथम ॲस्पायर अकॅडमी अ, चे संचालक निलेश उईके सर आणि स्नेहा मॅडम यांचे फार फार अ, आभार मानतो की त्यांनी मला त्यांच्या अकॅडमीमध्ये एम पी एस सी चालता बोलता सीझन चारचा आपला दुसरा शो घेण्याची संधी दिली. अ, दोन मिनटं मी आपल्या प्रेक्षकांना शो चालू करण्या अगोदर त्यांच्या केअरिंग हँड फाउंडेशनविषयी काही सांगू इच्छितो. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की यवतमाळ जिल्हा जर म्हटलं, ज्या प्रकारे यवतमाळ जिल्हा कापसांसाठी कापस कापसासाठी फेमस आहे, त्याच प्रकारे एक शोकांतिका आहे किंवा खंत जरी म्हटलं तर यवतमाळ जिल्हा हा शेतकऱ्यांच्या आत्महत्येसाठी सुद्धा फेमस आहे असं म्हणायला आपला हरकत नाही. आणि ह्याच गोष्टीची जाणीव ठेवून आपल्या ॲस्पायर अकॅडमीचे संचालक आणि मॅम आणि सर यांनी केअरिंग हँड फाउंडेशन हे सात वर्षापासून यांची संस्था मागील कार्यरत आहे. तर यामध्ये ते ज्या काही वडिलांचे, ज्या काही विद्यार्थ्यांचे आई वडील ज्यांना नसतात तर त्यांना फ्रीमध्ये आठवी, दहावी, अकरावी, बारावी आणि समोर एम पी एस सी, ठीक आहे. आणि सोबतच दरवर्षी ते दहा मुलांना एम बी बी एसचं प्रशिक्षण सुद्धा देतात, म्हणजेच नीट जे डबल ई जे आहे याची सुद्धा फ्रीमध्ये त्यांनी क्लासेस देतात. आणि मागील वर्षी सुद्धा त्यांच्या अकॅडमीमधून दहा विद्यार्थी जे त्यांनी दत्तक घेतले होते ते आता डॉक्टरसाठी पात्र झाले आहे. आणि यावर्षी सुद्धा पुन्हा त्यांनी दहा विद्यार्थी डॉक्टरकीच्या पदवीसाठी निवड केली आहे त्यांची. तर खरंच त्यांचे त्यांची जेवढी स्तुती करावी तेवढी कमीच आहे. तर मी पुन्हा एकदा सर मॅम खरंच खूप खूप तुमचे तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि खूप खूप आभार तुम्ही तुमचे. अगोदर मी तुम्हाला सर्वांना काही नियम सांगू इच्छितो. बघा, मी सर्वात जो पहिला प्रश्न विचारणार आहे, ठीक आहे, ज्या कोणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हातवर करायचा, ठीक आहे, सामूहिक उत्तर द्यायचं नाही. आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर जो कोणी बरोबर देईल त्याला आपण दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारणार आहोत, ठीक आहे. चला तर आता पहिला प्रश्न सर्वांसाठी, मला सांगा, विहिरींचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? विहीर असता वेल, ठीक आहे, विहीर, तर विहिरींचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे?
अहमदनगर.
अहमदनगर असं दादांनी उत्तर दिलं आणि दादाचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या एकदा. कशाचा अभ्यास करता तुम्ही?
M P S C.
मला सांगा तुम्ही, नदी प्रणाली धरणाच्या धरणावर आधारित प्रश्न आहे. हुंड्रू धबधबा हा कोणत्या नदीवर आहे? सॉरी, हा कोणत्या राज्यात आहे हुंड्रू धबधबा?
सर, ऑप्शन मिळेल का?
नाही, ऑप्शन तर नाही, कारण की आपला खेळ असल्यामुळे यामध्ये ऑप्शन मिळणार नाही. ज्याला कोणाला येत असेल बघा, प्रश्न असा आहे, हुंड्रू धबधबा कोणत्या राज्यात आहे? ठीक आहे,
सर, जम्मू काश्मीर आहे का सर?
नाही. इकडे येते कोणाला? हुंड्रू धबधबा कोणत्या राज्यात आहे? येते कोणाला? येत असेल हातवर करा. तर बघा मित्रांनो, हुंड्रू हा जो धबधबा आहे तो झारखंड या राज्यामध्ये आहे. धुवाधार धबधबा कोणत्या नदीवर आहे? धुवाधार धुवाधार धबधबा कोणत्या नदीवर आहे? येते इकडे कोणाला उत्तर? बघा, याचं उत्तर आहे नर्मदा नदी. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतातील भारतातील कोणती आहे? गंगा. ठीक आहे, तर भारतातील सर्वात लांब नदी आहे गंगा. आणि महाराष्ट्रातील कोणती लांब नदी आहे? गोदावरी. आणि भारतातील, जगातील आणि सर्वात मोठी नदी ॲमेझॉन. तर मला सांगा, आता हे तर झालं जनरल नॉलेज, आता थोडं एम पी एस सी सारखा आपण प्रश्न विचारून बघूया. गंगा नदीची लांबी किती आहे?
पंचवीस पंचवीस.
पंचवीस पंचवीस असं दादांचं म्हणणं आहे. काय वाटते, उत्तर बरोबर आहे? बरोबर आहे? बरोबर आहे का? बरोबर आहे? काय वाटतं तुम्हाला?
बरोबर.
कन्फर्म? शंभर टक्के?
शंभर टक्के.
शंभर टक्के. दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादासाठी. या पुढे या. मला वाटतं तुम्ही मगांच्या शोमध्ये पण होते, काही हरकत नाही. तर मित्रांनो, आपला एम पी एस सी चालता बोलता हा एक शो आहे, त्यामुळे आपल्या शोमध्ये स्पर्धेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पुन्हा सुद्धा खेळण्याची संधी आहे. आता आपण ज्ञानसाधना लायब्ररीमध्ये या अगोदर शो घेतला होता, तिथे सुद्धा दादांनी खेळामध्ये आपल्यास पार्टिसिपेट केलं होतं. तर पुन्हा एकदा त्यांच्यासाठी चांदीच्या नाण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आता आपण बघूया दादा चांदीचं नाणं पटकावतील का. तर दादा तुम्ही मला सांगा, बघा सर्वांनी लक्ष द्या. बघा, आता सर्व विद्यार्थ्यांसाठी माझा पहिला एक प्रश्न आहे, ज्या प्रश्नाच्या बेसवरच मी दादांना दुसरा प्रश्न विचारणार आहोत. मला सांगा, आर बी आय काय आहे? Reserve bank of India. ठीक आहे, साहिल कॅमेरा फिरून घेजो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर कोण आहे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गर्व गव्हर्नर शक्तिकांत दास. ठीक आहे, तर दादांसाठी प्रश्न असा आहे की मला सांगा, आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण? आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण?
अर्बन स्मिथ.
कोण?
अर्बन स्मिथ आहे त्याचं.
भारतीय गव्हर्नर ऑसबॉर्न स्मिथ हे आरबीआयचे पहिले गव्हर्नर आहे. ठीक आहे.
बी हे रामाराव बी एन रामाराव.
कोण? काय प्रताप?
बेनेगल रामाराव रामाराव.
नाही, उत्तर चुकीचं आहे. इकडे येते कोणाला?
C D Deshmukh.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या पुढे या. जागतिक हवामान दिवस, ठीक आहे, जागतिक हवामान दिवस कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो?
एकवीस मार्च.
नाही.
बावीस मार्च. Sorry sorry sorry.
नाही. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे तेवीस मार्च.
एकवीस तेवीस मार्च.
ठीक आहे, जागतिक हवामान दिन याचं उत्तर आहे तेवीस मार्च. दादांनी आधी वीस मार्च म्हटलं, नंतर एकवीस मार्च एकवीस मार्च म्हटलं, नंतर बावीस मार्च म्हटलं, परंतु याचं उत्तर आहे तेवीस मार्च. तर मी आपल्या प्रेक्षकांना प्रेक्षकांना प्रश्न विचारतो की सत्ता प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की सत्तावीस मार्च हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आणि इथे जमलेल्या सर्व आपल्या विद्यार्थी मित्रांना मी सांगू इच्छितो की बघा, वीस मार्च हा जागतिक चिमणी दिवस, ठीक आहे. त्यानंतर एकवीस मार्च हा जागतिक वन दिवस, त्यानंतर बावीस मार्च जल दिवस आणि तेवीस मार्च हवामान दिवस. ठीक आहे. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? न्यूट्रॉन न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? ज्याला कोणा येत असेल फक्त हातवर करा, कृपया कोणीही उत्तर देऊ नका. न्यूट्रॉन न्यूट्रॉन काय आहे? काय आहे न्यूट्रॉन? न्यूट्रॉन काय आहे? ठीक आहे, इकडे येते कोणाला मागे? इकडे येत आहे. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? इकडे कोणी नवीन असेल तर माहित आहे? इकडे नाही माहित.
James Chadwick.
James Chadwick असं यांचं म्हणणं आहे. काय वाटतं, उत्तर बरोबर आहे? तर उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. या सर पुढे या. प्रश्न असा आहे की मला सांगा, प्रोटॉनचा शोध सर्वप्रथम कोणी लावला? आणि ज्याला कोणाला उत्तर येत असेल त्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर सांगा. सर्व शिक्षा अभियान कोणामार्फत राबविले जाते? ठीक आहे, फक्त हातवर करा, कोणी उत्तर देऊ नका. सर्व शिक्षा अभियान कोणामार्फत राबविले जाते?
केंद्र सरकारमार्फत.
नाही, याचं उत्तर चुकीचं आहे. म्हणजे केंद्र सरकार उत्तर आहे, पण केंद्र सरकारसोबतच राज्य सरकार सुद्धा, केंद्र आणि राज्य सरकार असं त्याचं उत्तर आहे. तर सर्व शिक्षा अभियान, ठीक आहे, कारण की शिक्षण हे कोणत्या सूचीमध्ये येते?
शिक्षण हे राज्यसूचीमध्ये, राज्य क समवर्ती सूचीमध्ये.
नाही, शिक्षण हा जो विषय हा समवर्ती सूचीमध्ये येतो, त्यामुळे याचे यावर निर्णय घेण्याचा, नवीन कायदे करण्याचा किंवा एखादा अभियान राबवण्याचा जो अधिकार आहे तो केंद्र आणि राज्य सरकार दोघांना. शो कसा वाटतोय तुम्हाला? मजा येत आहे? नवीन नवीन गोष्टी माहीत पडताय? नवीन नवीन प्रश्नांचं उत्तर माहीत पडताय? ठीक आहे, तर याच गोष्टीवर मी एम पी एस सी म्हणेल, तुम्ही चालता बोलता म्हणायचं. ठीक आहे, M P S C एम पी एस सी. ठीक आहे, चला तर चालता बोलता तुमच्यासाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न सर्वांसाठी, ज्याला कोणाला उत्तर येईल त्यांनी हातवर करायचा. मला सांगा, आर्य समाजाची स्थापना आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली?
स्वामी दयानंद सरस्वती.
स्वामी दयानंद सरस्वती यांचं असं म्हणणं आहे. उत्तर बरोबर आहे? आर्य समाज, तर उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या पुढे या. विंग्स ऑफ फायर, ठीक आहे. प्रश्न असा आहे, फक्त हातवर करा ज्याला कोणाला उत्तर येत असेल. ठीक आहे. विंग्स ऑफ फायर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? माहित आहे?
नाही.
इकडे माहित आहे कोणाला विंग्स ऑफ फायर हे पुस्तक कोणी? ए
A P J Abdul Kalam.
A P J Abdul Kalam. तर ए पी जे अब्दुल कलाम असं या पुस प्रश्नाचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. समोर या. जागतिक विद्यार्थी दिवस म्हणजे इंटरनॅशनल स्टुडंट्स डे कधी साजरा करण्यात येतो? सेलिब्रेट.
ऑप्शन
ऑप्शन तर नाही आहे. बघा, प्रश्न असा आहे, जागतिक विद्यार्थी दिवस इंटरनॅशनल स्टुडंट डे कोणत्या तारखेला सेलिब्रेट करण्यात येतो? येतोय?
नाही नाही. बारा जानेवारी.
बारा जानेवारी असं याचं म्हणणं आहे. काय वाटते, उत्तर बरोबर आहे?
बारा ऑक्टोबर.
नाही.
सर, प्रश्न काय होता सर म्हटलं?
तर प्रश्न असा होता की जागतिक विद्यार्थी दिवस कोणत्या तारखेला, जागतिक जागतिक हा तो राष्ट्रीय आहे. तर बघा, जागतिक विद्यार्थी दिवस हा पंधरा ऑक्टोबरला सेलिब्रेट करण्यात येत असतो. ठीक आहे. आणि भारतीय जो विद्यार्थी दिवस आहे तो बारा जानेवारीला सेलिब्रेट करण्यात येतो. तर बघा, पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न, संत्र्याचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? नागपूर. तर त्याच प्रकारे प्रश्न असा आहे, मला सांगा की महाराष्ट्रातील, ठीक आहे, महाराष्ट्रातील पर्यटन जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? गोवा याचं उत्तर नाही आहे. गोवा म्हटलं विद्यार्थ्यांनी तर बघा, बारावीच्या विद्यार्थ्यांना मी सांगू शकतो गोवा असं याचं उत्तर नाही आहे. तर महाराष्ट्रातील पर्यटन जिल्हा कोणता?
सिंधुदुर्ग.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या. या पुढे या. तर बघा बघा जेही आपले आता मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो, बघा शांतता बाळगा की आपली ॲस्पायर अकॅडमी जी आहे ती अकरावी बारावी जे डबल ई नीटच्या क्लासेससोबतच एम पी एस सीचे सुद्धा क्लासेस घेते आणि सोबत त्यांची लायब्ररीसुद्धा आहे. त्यामुळे इथे आपल्याला बऱ्याच एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसोबत अकरावी बारावीचे विद्यार्थीसुद्धा पाहायला मिळतात. त्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्या एम पी एस सीमध्ये येणाऱ्या प्रश्नांचं उत्तर आलं आहे. तर खरंच मी त्यांचा अभ्यास पाहून मला छान वाटलं.
तर आता मी ताईंना दुसरा प्रश्न विचारतो. तर नाही, मला हे सांगायचं होतं की बा जेही आपले अकरावी बारावीचे विद्यार्थी आहे, बघा लक्ष द्या, आज ना उद्या तुम्ही सुद्धा कधी एम पी एस सी द्याल, यू पी एस सी द्याल, तर इथं जेही कधी मी जेही प्रश्न मी विचारत आहो कदाचित हे भविष्यात तुम्हाला कुठल्या ना कुठल्या एक्झाममध्ये कामी येतील. ठीक आहे, येणार आहे ना? तर जनरल तर कृपया खूप चांगल्या प्रकारे तुम्ही शांतता टिकून ठेवली आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. आणि दोन तीन विद्यार्थ्यांनी प्रश्नांचे उत्तर सुद्धा दिले, तर त्यांचे अभिनंदन. तर आता आपण ताईला आपण प्रश्न विचारूया. तुम्ही मला सांगा की भारतातील पहिलं महिला न्यायालय, भारतातील पहिलं महिला न्यायालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलं? गेस करा, गेस करा काही.
अम, एक पश्चिम बंगाल.
नाही नाही येत.
नाही.
एखादा पुन्हा एखादा गेस करून,
अ, महिला न्यायालय.
एकाच एक लास्ट चान्स तुमच्यासाठी.
केरळ.
नाही. इकडे येते कोणाला? भारतातील पहिलं महिला न्यायालय स्थापन करणारं राज्य कोणतं? इकडे येते इकडे कोणाला? हा,
राजस्थान.
नाही. बघा तर मित्रांनो, याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. वाचलं होतं ताई? वाचलं होतं पण लक्षात नाही आलं. तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नेमणूक होणारी पहिली भारतीय महिला कोण? तर हा आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे. तर तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कृपया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर. तर बघा, सर्वांसाठी प्रश्न आहे की सरदार वल्लभभाई पटेल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? सरदार, तर याचं उत्तर हैदराबाद असं आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. आधुनिक भारताचे जनक, आधुनिक भारताचे जनक कोणास म्हटले आहे?
राजा राममोहन रॉय.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या पुढे या. कशाचा अभ्यास करता?
M P S C
M P S C कंबाईनचा. तर बघा, सर्वांनी नीट लक्ष द्या, ताईंसाठी प्रश्न आहे. ताईला जर प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर मग मी तुमच्याकडे वळतो. तर मला सांगा, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? फक्त ताईंसाठी प्रश्न आहे, आधी ताईला वेळ घेऊ द्या. ताईंना नाही आलं तर मी तुमच्याकडे वळतो. प्रश्न असा आहे, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते?
Shankarrao Dev.
नाही. ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. याचं उत्तर आहे बापट, सेनापती बापट. या पुढे या. Thank you ताई.
त्यांना ते पहिले ते
नाही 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 म्हणजे मुळशी सत्याग्रह झाला होता ना, तर त्याचं नेतृत्व आपला महाराष्ट्रात झाला होता तो, तर कोणी केलं बरं? सेनापती बापट. काही हरकत नाही, thank you. स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात, ठीक आहे, स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात अर्थमंत्र्याचं पद कोणी सांभाळलं होतं? स्व सामूहिक उत्तर देऊ नका, हातवर करा. स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात अर्थमंत्र्याचं पद कोणी सांभाळलं होतं?
अर्थमंत्री.
येतंय? ज्याला फक्त हातवर करून ठेवा. येतंय? नाही.
षण्मुखन शेट्टी.
षण्मुखन शेट्टी असं म्हणणं आहे ताईचं. काय वाटतं, उत्तर बरोबर आहे? तर ताईचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. तर पुन्हा एकदा तर पुन्हा एकदा चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी ताईंसाठी चालून आली आहे. तर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की बघा, इतिहासावरील प्रश्न आहे, नीट आहे का? ठीक आहे. आता बऱ्याचदा इतिहास म्हटलं की कसं तारखा आल्या, ठीक आहे, आणि पूर्णच्या पूर्ण तारखा लक्षात राहणं हे काही सोपी गोष्ट नाही, राहतही नाही, पण काही ठराविक तारखा आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात, ठीक आहे. आणि आपला हा शो आहे त्यामुळे थोडंफार तारीख विचारण्याची मुभा आम्हाला आहे. तर आम्ही विचारतो, मला सांगा तुम्ही, दहा फेब्रुवारी अठराशे तीन साली, प्रश्न पूर्ण आहे का? दहा फेब्रुवारी अठराशे तीन साली मुरबाड येथे कोणत्या समाज सुधारकांचा जन्म झाला होता? मी एक हिंट देतो की महाराष्ट्रातील अग्रणी समाज सुधारकार सुध समाज सुधारकांमध्ये त्यांचं नाव येतं. दहा फेब्रुवारी अठराशे तीन मुरबाड येथे कोणत्या समाज सुधारकांचा जन्म झाला होता?
लोकहितवादी.
नाही. इकडे येते कोणाला? येते तुम्हाला?
हां, जगन्नाथ शंकर शेठ.
क्या बात आहे, ताईचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या ताईसाठी. त्या त्यांना कोणत्या टोपण नावाने ओळखतात?
मला रिकॉल नाही होत आहे आता.
नाही नाही, तेच आहे, शो म्हटलं की थोडं एन्झायटी वगैरे होते थोडे, त्याच्यामुळे रिकॉल होत नाही, काही हरकत नाही.
सेकंड, काय त्यांना?
तर त्यांना मुंबईचा
मुंबईचा अनभिक्ष शिल्पकार, अनभिक्ष सम्राट.
तर मुंबईचा अनभिक्षित सम्राट म्हणून नाना शंकरशेठ यांची ख्याती होती आणि मुंबई तसेच महाराष्ट्र आणि भारताच्या जडणघडणीमध्ये नाना शंकरशेठ यांचं खूप मोठं योगदान होतं. तर आता दो पहिल्या दोन्ही प्रश्नांची ताईंनी उत्तर बरोबर दिलं. नाव आपलं?
गौरी उके.
तर गौरी उके यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
कारण की दोन्ही प्रश्नांचं उत्तर बरोबर देऊन त्या येऊन पोहोचल्या आहेत चांदीच्या नाण्यापर्यंत. आणि जर आता ताईंनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर ताईंना मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर I B P S क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालत असलेलं आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही पुस्तक, ठीक आहे. आणि जर आपल्या प्रेक्षकांना ही दोन्ही पुस्तके जर सपोज ऑफलाईन लागत असेल तर आणि सोबतच जर ई बुकच्या स्वरूपात जर लागत असेल तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर ताईंना आता आपण फायनल प्रश्न विचारूया चांदीच्या नाण्यासाठी. ताई, कशाचा अभ्यास करता? M P S C.
M P S C.
अच्छा, आपल्या शोविषयी काही आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छिता?
चांगलाच आहे.
चांगला आहे, पण आपल्या प्रेक्षकांना अजून काय सांगा सांगा वाटते?
अम, तुम्ही अ, जेव्हा एम पी एस सीचा अभ्यास करता, जेव्हा क्विज स्वरूपात तुम्हाला विचारलं जाते, त्यामुळे तुमच्या रिकॉल करण्याच्या याच्यावर खूप जास्त म्हणजे इम्प्रूव्ह होऊ शकते.
हां,
आणि अ, बक्षीस आहे तर त्यामुळे अ, तुमची अ, जी ऑब्जेक्टिव्ह टाईपची जी अभ्यास करण्याची शैली आहे ती चांगली होऊ शकते, इम्प्रूव्ह होऊ शकते.
तर आपल्या प्रेक्षकांना आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपल्या एम पी एस सी चालता बोलता या शोमध्ये जेही प्रश्न आम्ही काढतो तर ते पी वाय क्यूच आहे. आणि पी वाय क्यूचा अभ्यास आपण जेव्हा करतो तर आपल्या एक्झामचा जवळपास पन्नास टक्के अभ्यास, पन्नास ते साठ टक्के, सत्तर टक्के सुद्धा म्हणतो आपण की होऊन जाते. तर कृपया तुम्ही पी वाय क्यूवर लक्ष द्या. आणि जर आता इथून पूर्ण महाराष्ट्रभर आपला दौरा आहे तर येणाऱ्या जिल्ह्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की पी वाय क्यू चांगल्या प्रकारे करून ठेवा. जर आम्ही तुमच्या लायब्ररीमध्ये आलो तर तुम्हाला चांदीचा नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी चांगल्या प्रकारे मिळू शकते. तर ताई, तुमच्यासाठी आता चांदीच्या नाण्यासाठी तिसरा प्रश्न, एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राष्ट्रीय काँग्रेसमध्ये शेतकऱ्यांना सामावून घ्या किंवा सामावून घेण्याचा अधिकार कोणी मागितला? म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राष्ट्रीय काँग्रेसमध्ये शेतकऱ्यांना सामावून घेण्याचा अधिकार कोणी मागितला?
अ,
वेळ घ्या.
महात्मा फुले.
क्या बात आहे, ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. क्या बात आहे ताई, तुम्ही तिन्ही प्रश्नात सलग उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावलंय. तर मला तुम्ही सांगा, आता तुम्हाला खरंच कसं वाटत आहे?
प्रेशर रिलीज झालं, खूप आनंद वाटत आहे. एक प्रेशर होतं की तिन्ही प्रश्नाचा आन्सर येईल की नाही.
हा हा हा
आता खूप चांगलं वाटत आहे की मी गेन करू शकते.
चांगलं वाटत आहे. जेव्हा मी प्रश्न विचारायला सुरुवात केली तेव्हा असं डोक्यात क्लिक झालं की बा हा याचं उत्तर बा महात्मा ज्योतिबा फुले असेल असेल.
हां हां म्हणजे मी वाचलेलं आहे, म्हणजे मी पी वाय क्यूचं अनालिसिस नेहमीच करते, त्याच्यामुळे माझ्याकडे लिहून राहते, म्हणजे मी स्वतः लिहिते.
नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, हा सुद्धा जो पी वाय क्यू आहे तो दोन हजार तेराच्या राज्यसेवा मुख्यमध्ये विचारण्यात आला होता. तर मी आता आपल्या ॲस्पायर अकॅडमीचे संचालक निलेश उईके सर आणि स्नेहा मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी एबीसी एज्युकेशनतर्फे देण्यात येणारं चांदीचं नाणं आणि आशिष भाकरे सरांचे I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक, नाव आपलं तर गौरी मॅडम यांना द्यावं.
ओके.
तर मित्रांनो, आता आपल्या ॲस्पायर अकॅडमीचे संचालक अ, श्री निलेश उईके सर आणि स्नेहा मॅडम यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या इथे एम पी एस सी चालता बोलताची टीम आलेली आहे, प्रतीक वानखडे सर यांची टीम. तर खूप छान वाटलं, खूप चांगला एक्सपिरियन्स होता. विद्यार्थ्यांनी खूप छान पार्टिसिपेट केलं, सगळ्यांनी शांततेपूर्वक सगळा प्रोग्राम पार पडला. आणि मेन म्हणजे ते अ, उकेच ना? गौरी उकेला चांदीचं नाणं आणि दोन पुस्तकं एम पी एस सीचे तिला मिळालेले आहेत. अ, छान उपक्रम आहे सरांचा, मला आवडला. ठाकरे सरांशी पण मी बोललो मगाशी, तर अ, उपक्रम खूप छान वाटला आहे. नवा उपक्रम आहे आणि उपक्रम चालत राहावा असं माझ्या सदिच्छा.
अ, सर, आपल्या अकॅडमी आणि फाउंडेशनविषयी थोडं सांगून द्या.
अ, माझ्या अकॅडमीचा मेन म्हणजे अ, माझा ड्रीम आहे की ॲक्च्युली नवीन जे एज्युकेशन प्रणाली आलेली आहे त्याच्यानुसार श्रीमंत आणि गरीब असे दोन वर्ग पडत चाललेले आहे. तर एक गरीब वर्गासाठी पण एक इन्स्टिट्यूट उभं असावं, त्यासाठी आम्ही केअरिंग हँड फाउंडेशन नावाचं एन जी ओ एस्टॅब्लिश केलं. त्या एन जी ओमधून आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, आठवी, नववी, दहावीला फाउंडेशनचे एक्झाम्स आणि इलेवन ट्वेल्थला फ्री टेस्ट सिरीज असणार आहे विथ व्हिडिओ लेक्चर्स. ते नीट, सी ई टी आणि जेईचं पण असेल. त्या व्यतिरिक्त दहा ते तीस विद्यार्थ्यांना आम्ही ॲडॉप्ट करू. त्यांचं कोचिंग फ्री असेल, बुक्स फ्री असतील, लायब्ररी फ्री असेल, इवन त्यांना चार हजार रुपये मंथली स्कॉलरशिप दिला जाईल. त्यासोबत सोबतच शंभर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन केलं जातं, ज्यांना एक ते दीड लाख रुपये फी न देता त्यांना फक्त वार्षिक दहा हजार रुपये फी द्यायची असते. तसे एक शंभर विद्यार्थी सिलेक्शन केलं जातं. त्यासोबत सोबत साठ विद्यार्थ्यांना एम पी एस सीचं सिलेक्शन केलं जातं. पन्नास ते साठ विद्यार्थ्याचं अम, सरळ सेवा भरती सिलेक्शन केलं जातं. आणि सोबतच समजा फार्मर सुसाईड असेल किंवा पॅरेंटलेस असेल किंवा सिंगल पॅरेंट असेल किंवा भूकंपग्रस्त असेल, सोशल किंवा आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले विद्यार्थी असेल, त्यांना पण आपला केअरिंग हँड फाउंडेशन मदत करतो. यासोबत सोबतच आपण इथे यवतमाळमध्ये सी ई टी, नीट आणि जेईचे क्लास तर घेतोच आहे, पण सोबत सोबत आपण एन डी एचे पण क्लास इथे आपण घेतो आहे. यू पी एस सी आणि एम पी एस सीचं पण मार्गदर्शन इथे सुरू होत आहे आणि एट नाईन टेनचा फाउंडेशन जे आहे, प्युअर फाउंडेशन, ते पण इथे सुरू होतं.
नमस्कार, मी doctor Snehal Uke, director Aspire Science Academy. तुम्ही चालता बोलताची खूप म्हणजे खूप तारीफ करण्यालायक आहे तुमची टीम, की पोरांना मोटिवेशनसाठी काहीतरी प्रोग्राम पाहिजेच असतात आणि या प्रोग्रामद्वारे मला वाटते की जे अकरावी बारावी आमचे नीटचे विद्यार्थी आहे, ॲस्पिरंट्स आहे, त्यांना पण याचा अवश्य फायदा होईल की त्यांनाही थोडंसं कळेल की एम पी एस सी वगैरे काय असतं, त्यांचा अभ्यास कशा कशाद्वारे केला जाते. तर हा खूप चांगला तुम्ही प्रोग्राम राबवला आहे, त्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीने तुमच्या खू तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you madam. तर मित्रांनो, अशा प्रकारे ॲस्पायर अकॅडमीमधला महाराष्ट्र दौऱ्यातील यवतमाळ जिल्ह्यातील आपला सेकंड एपिसोड यशस्वीरित्या पार पडला असे मी जाहीर करतो. आणि आपल्या सर्व व्ह्युअर्सना मी सांगू इच्छितो की जी दोन पुस्तके आपल्या विद्यार्थ्यांना आपण ॲज अ बक्षीस म्हणून देत आहोत, तुम्हाला जर ती दोन्ही पुस्तके लागत असेल तर त्याची संपूर्ण माहिती आणि जर ई बुक स्वरूपात लागत असेल तर ती माहितीसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यात तुमच्या लायब्ररीमध्ये शो घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही कमेंटमध्ये मला अ, पूर्ण माहिती द्या, आम्ही नक्कीच येऊन शो घेऊ. Thank you.